म्हणजे माय अक्का रेल्वे यावा माशी बरे बी ना ती मग हा लवकर चढ यात म्हणतं. अशाच मी दोन रेल्वे ऊस काढी यात. मग माणूस नुसता पस्ता हाराय घ्या अक्का. मग दड दड चढी जात होते, साधी गर्दी राही का बिना अक्का दोंडाच्या ना रेल्वे स्टेशनवर. मग माय हो पाय ठेवा जागा नाही अक्का. मग आपला एवढा झोला झाला शे, अजून तर कशी बी शे दादा उपाधी. बस करा व बहिणी म्हणी, बस करा ती. मी काय मुद्दाम करा नु का बरं? हा मग ती रेल्वे मा पाय ठेवा जागा नाही, मी काय उपडी सुपडी जाई पडू का बरं? हा तुमले ना दल्ले पल्ले बाईने अजिबात की दर नाही शे दादा. हा मग अशी काय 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 गर्दी होती दत्त आखा रेल्वे स्टेशन खाली वेगे म्हणतो ती रेल्वे मागे ती जळगाव रेल्वे गई ती. मग आपण राहिलेत का त्यामध्ये टिकले बहीण अक्का तुमना पडसा दे ना निस्ता म्हणा बकाट्या राह्यात म्हणतास. आहे त्या जड बदक झोला लवकर निघे जातो रेल्वे मा. काय काय वय ना हात माने वजन ते कमी होई जात. मग काय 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 संभान धरी बटेले माणूस वजनले अजिबात पकाट्या राह्यात म्हणा ते निसता धरी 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 माणूस नुसतं कशी बिद्द निघी आते पाहिनच. हा मग कथा आहे का नाही आशा मा माय म्हणतो. मग लवकर भेटी जातच लवकर पंडाल मा जागा भेटी जाई. कसं आले काय बिन आका कोडे निघू दे का दादा? आणि माय व, इथलं काय बांधले बेन तुम्ही झोला मा म्हणा येतं तिथलं शेतरी माझ जल लागला ना ते म्हणत आहे दुसरं काहीच बांधलं नाही, नुसतं खावा चिवडा आणि शंकरपाळा शेतच. माय म्हणतो भूक लागली का पण मा टाकलेस म्हणतो माय रेल्वे मा प्रवास मा भूक लागली का. मग म्हणून म्हणता का तुम्ही इथलं काय लिहिलं हो माय माझे सांग. मग दल्ले पल्ले बाईना दका दुखी नाही राहणार तुला नवा तरी बाईना दुकान लागते का काय हो अक्का कथा बिता जाय राहणार तुम्ही ना अजून पोचले आता नाही का? मग तडे ते गावे गावणी अशी कशी दुनिया अशी तटे डोया पिती पिती करतच म्हणतो. हा तुम्ही अजून घ्या तर नाही. मग लवकर चालत ना सकाळ ना रेल्वे सापडा येतात कधी दुसरका इथला टाइम नाही करा पाहिजे होता तुम्ही ना का. मग कशी तुम्ही बाया बाया शेतीस रेल्वे आती ना पुरं जाय राही गुजरात तर्फे तर बडा गमते ना तटे. मग म्हणून सांगे राही ना दुसरं काही नाही माणूस एका दुसरं लागच नाही. मग तिकीट फाडाय घेवी ना. हा भाऊ तिकीट तुकीट बटन नाही म्हणते मन फाडाय की फक्त बोले ना निकरी पाशी आम्ही लवकर पोसाडे देऊ का टाइमशी. हा पंडाल नको का जागा भेटे ना तेवढं जे फक्त दुसरं काहीच नाही शे मामले. नाही दादा मी काय सांगेल ना आम्हाला नंबर ला दिजात ना तर तुम्ही लवकर घुशी जायच्यात रेल्वे उनी का ते. हा लगेच अं, रुमाल बिमाल टाकी दिजात बरं शीटवर काम पडी आमने जागा. मग माणूस बाहेर ते फरक पडत माय. हे अक्काने बी अण्णाला लिहू दिलं नाही. मग अण्णा नमन कर देता काम आपलं. तू कशी चावेस मग अशी तुला अण्णाला को दल्ला पल्ला दो तर वडी का आपली वडी बरं. हा तुला अण्णाला सुद्धा ना मुश्किल विचार चाला ना समायानं. अगो आपले कधी दरी बी आपले कधी समाई त्यापेक्षा घर राहा म्हणतो तुम्ही डोरे पोरे समायत मी जास म्हणतो. हा न मग ते म्हणतस या करी दिलात त्यासले शेंगदाणानं कूट. हा खायला आणा म्हणतो का दूध बीध निघे ते गरम करीस दूध नाकाला मोडले जात म्हणतो बाका रेस म्हणतो तुमच्या टाकता बडी सोय लागली दिबीन म्हणे काय करू मग. आणि खरं राय का बिन थंडी वारा ना पुन्हा अण्णा चालू येऊ खाई जास मग कशा बी करायला लाग जास मग.
नाही हो, नाही हो, रेल्वे नावाची ना बरं नाही म्हणी. चला म्हणतो लवकर तयारी मारावा. हा हा काय राहणार बरं रेल्वे ना आवाज. माय हो आका दकाना बीन काय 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 लोंढी शे बीन जावानी लोकेसनी. माय हो हा रेल्वे मा उतररास के पे काय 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 गर्दी बी. हा कथा ते बिन बेकारच काम आहे. रेल्वे मा तशी रस्त्यावर तशी. मग या बाकी ना कथा घ्या आता अक्का चुकाय बिकाय जासूत म्हणतं एक संगे राहत आपण साकडी करीस नी. मग आणि आका मी काय सांगे रानू एकमेकसले फोन करते आणा बरं पंडाल मा आपण मुलूक सांगसूत एक संगे जासूत पण तशी शक्य नाही वसा अक्का. हा म्हणून मी सांगे रानू बिना अक्का तुमले. मग म्हणतं कितलं बी काय बी करा म्हणतो तुम्ही पण आहे ना फोन लाई द्या ना बरं. ये राणी जोगी आपण इनी मिनीस पाच सहा वजन आहे शेतीच बरं अक्का. मग चुकाय बी काय गोत नाही बिन घर कस काय जासूत आपण एक तर आपले काय सुधरा पडत नाही बेंजर राव सिटीमा. दखना माय आगेन मान निघलो ते फफोटा आपण नुत आडे जनते मग जागा भेटणी बिन चालाले आईसी मिळला वल्ला बाई लागत ना मी दल्ली पल्ली बाई दड दड चाली राहीन डोकार जोलवणार ते नार. मग मन मना माले माहिती ना बिन कशी चाली राहू कशी नाही तरी बाईसली फत्तरले पाना येस नाही. मग खरंच ना अशी जीवर येस ना म्हणजे देव देव ठिकाणी बी दड दड चाल दिसत नाही त्या. मग कताना टाइम होई राही ना. मग दड दड पंडालमा जागा ते भेटायला पाहिजे. मग काय करते तिथे दिस अशी ना जीव किती आले म्हणा मला बबीत आलती. मग तडे वस्तू काले लिरायना त्या म्हणजे कथा कुता किलू किस नाही वस्तू काले होत ना तो सुमारा नाही दिसले ते श्री शिवाय नमस्ते बेमना पट्ट्या लिरायना त्या. मग नंतर लेवा का बरं कथा कुता आहे तीच नाही आतेच बडा आठ जण येतात. नाही अक्का तुम्ही अजून अरे नका फिरा ना वा ना दड दड. मग जातच काही निघाला भलं बा तुम्ही काय तुम्ही पानसट साया करी राहणार कांजान. मग वा म्हणतो मग बडा गावी गावने दुनिया बटी गई ना तुम्ही राही जाशात ना म्हणतो. मग हा ना भाऊ हा ना जाई राहणूत ना या बहिणींनी राहणार ना अजून नाही दादा पुढे जास भला देतच नाही मग जरा असं. मग आम्ही बी तिसनी कदाच वाट केला गाडी मोटार मग आम्ही माझ रोड मा उभ्या शेतीस इसनी बी किंमत नाही करू का बरं आमनी. हा तडे आता रुद्राक्ष ते लेवानी गरज आहे का मग. हा बडे कथा कुथा आहे की किसनी मग लेवत ना. हा पहिले कथा मेहने का त्या वस्तू का लेवाना मेहनत बरं काय बी लीज राहिण्यात काय बी लीज राहिण्यात. मग भिंगऱ्या बी लीज राहण्यात दाखल्या पोरीसले बावल्या बी लीज राहण्यात. आता पंडांना बसायला जागा राहा आणि त्या वस्तू का कथा ठेवतील बरं या पोट मा. मग आऊस ते सुमारा रास नाही बाईसले ते म्हणतच नाही का बाईन जात नाही मेंढीत जात पोट माच घालस पोट माच घालस बट. आका तुम्ही ना पुढे चालते वा चालते वा बरं लोणी मा थांबू नाही झाल्या जडे जागा भेटणी तरी उभं राहायचं जाओ जडे जागा भेटणी तडे बटशी राहो. कथा ऐकाले कोणा संग्रह नाही करो संग्रह करा करा माय ना बडा ए देखे रे दुनिया वही जात.
आपला बहीण फोन राहतस ना, कथा बिता पटनी का कंडामा थोडा बाहेर जावं तर फोन लाई देवत, कॉन्टॅक्ट करी देवत, आडे आडे शेतस तडे तडे शेतस सांगे देवत. मग काय लागस त्या माहितलं. पण आहे ना अक्का, जास्त गर्दी मा कोणी वाट डकवत नाही. आपण वाट डकणार आडे राह जातस आणि जशी वाट डकी राहत ना त्या पुढे चालले जातस. अशी वही जास मग ती. दुसरं काही नाही अक्का, आपलं नुकसान होई जास मग.
चालती सविता, चालते ना आपण, चालते वय चालते. पंडाल मा जागा तरी सापडावता आपण तिथला ना इथला ना बागी बागी ती माणूस आहे ना खरंच आणि सियाडे मुरत पडी जास. आ एक एक तर माणूस जमते माई करू त्याने साठ काय दिदी स्कूटी बी खरंच ना माय. काय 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 गर्दी शका वावरे चेंदत चेंदत उनुत आपण मोठे दिस आहे ते साधा वावरे चेंदत चेंदत उनुत का बी. मग हरभरा ना वावर हं? काय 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 बिचारा हरभरावाला आणि बी नुकसान होई राहिनी. पण बिचारा एक शब्द नाही बोली राही ना. जावा जावा आता जावा सांगत बिचारा तिला पुण्य ना मार्ग दे ना नाही का. मग बिचारा काय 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 पुण्य करतच देईन. हा हो माय धुळांग तर गर्दीशी बरे आटे. हा धुळाने बी तशा बिचारा पुण्य करेत. पाणीवाला पाणी, बिस्किटवाला बिस्किट, कुरकुरीवाला कुरकुरी. माय वा का पुण्याना मार्ग लिरा ना पण देव बी शाहीर राही ना बिन त्याले. मग त्यानं झाडे मुठी देव त्यांना ते दुप्पटना दिदी म्हणतो देवाला बशी ते. मग त्यांच्या कलाशी अक्का आपला पण काहीच नाही बिन. आपले खाली हात येणं खाली हात जाणं त्यांना वरी करीले नाही आपले तो जे करणार हारणार आपण कोण आहे अक्का. मग हा तो जे सांगे ते आपण करतो. मग त्यांच्यापेक्षा चालू देवत. मग बिचारा गण बिचारा पुण्य करतस अक्का. म्हणून मी विषय ना बिन दोन तीन पाणी ना बाटल्याला येईल आणि कितला काय भेटेत ना म्हणतो. एक मन कुर्ता आणि दोन आजूबाजूला बैसले. हो माय लोके इथला बिचारा इकतलेली पुण्य करतस आपले फुकट नदी जाय का करते. हो माय काय वय ना. हा नाही का अक्का बरं अक्का चला मग आपण बागी बागी तिथला मा येतीन त्या माया बहिणी. अं, दादा लई या बरं दिसले. हा तीन चार जण राहिले तर.
हा मी लई येस तुम्ही चालते वा तिथला ना. हा मग
माय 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 अक्का आपण ते विचार सुद्धा नाही करत ना इथली गर्दी नाही अशी. नाही म्हणतो महाराष्ट्रामा प्रत्येक ठिकाणी कथा वै राहिनी. मग लोक कमी राहतील म्हणतो उरड सुरड जातील कसाले काय विचारतीस बी. हा ये लोके बी जातसच ऐकेल लोके बी कथा ऐकतस ना माय. मग माय म्हणतो पंडाल मा जागा भेटे जाई सार सकाळचा निघेले तसं आपण भुके आणि तिशी कसाले सोतीस बी. मग नाही हो माय कसाले काय नाही बरं. मग महाराजने सांगले ना बी. हा ऐकत राहा ना ऐकत राहा ना. मग कथाले एक सवा ऐकीस नाही काय सोड देवा ना का बरं. हा आपण जेवण करतस एका सहा करतस का बरं? सकाळी उठी नाही करतस का? तशी गोटी आहे बी देवधरम ना एक दिन थोडी कराणार आज. मग आव वरिषभर तीनशे साठ दिन तू देव जप का बा तू नारी इच्छा मनोकामना पुरी वाहने. मग मन तेन करते दी. हा मन तेन माणूस आहे ना देवडे बरोबर देणं पडस. मग तेच ना अक्का पण हो माय. मग आपण इथला दूर येईल शेतस पंडाल म्हणणं कोणा जागा भेटे ऐकायला राहणार ना कानवर अवतार पडी राहणार ना. मग महाराज दिखे राहणार ना बिचारा टीव्हीस मा. मग कसं आले काय ऐकलेले होत नाही काय सोडत बरं अक्का. मग काय करा ना ते. हो माय फुकावत होतं. हा नाही बी मा जाणार जे दादा महाराष्ट्र मा कोठे का वय ना जासू बेन मी. हा आपला वरी दूर नाही जा दादा. मग आपला आपला एरिया मा पोचाय जाई कशा टाकेन तू के रेल्वे बिल्वे राहतीस. मग तुन माणूस सांगेल ना गाडी करीस लई जात अशी पण नाही बरं बेन रेल्वेना प्रवास आवडना माले ती गाडी मग कोण करा इथला दूर ते अशी बी रेल्वे पण दूर ते ना चालेच नाही येणं पडस. गाडी नाही बी तशीच आहे बिचारा जरी आखो दुसरा शिटे भेटे जाती ये जाव करा ना. हा हा का ते विषय मग मी स्वतः होणू गाडीवाली तसं तसं करास करते ना बिन त्या तसं शे ना बी इथलं तिथलं काय लिहू द्यात नाही अक्का. माणूस कथा बिता आहे की नाही जरा असं काय लेस देस पुस्तक पास्तक त्या ना अशा वहिनी कान वहिनी चला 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 काय दखू देवात नाही दाखवू देवात नाही. मग बाईन जात ना काय यायलाच का बरं अक्का मी का फिटस का. हा बाईन जात कशी राहत बडा पंडाल चापली यस. हा खावान जोड की कशी शे कोठे काय शे बडा दखी राही ना माणूस जात काय उभा न जात नाही उभा न बायस म्हणून मला तेच नाही सांगे कुठे जाणं पटस नाही अक्का. हा पण लय गप लागी. हा रे अव बहीण बबिता मारे भिशे ना बी लिंग लिंग दाखवची. हा माय म्हणा बेन ना झाड मस्त म्हणा कंबर एवढं होईल. हा त्यांच्या मस्त लिंगटी दिसू तडे पूजा बाजा करत असू ना मग. हा अशी पाणी पाऊस ना तीन माऊजी काम आहे सो my कशी शे बी दूर आपल्यावर जावाच नाही लंगडत तंगडत गारा माटीनं बरं रासला बिन आपला दारशे लायर रासते दारशे बेल बिशे मस्त माझ्या लिंगटी दिसू खाले. मग माझ्या बाप्पाने पूजा तडेच करेलच जासू मी. हा दक्षू दा आपण जावान टाइमले अक्का उरका आते बहीण मग मस्त भजन म्हणा उरका आते महादेव बाबाना. हा मग महादेव दार मा येले तर आपण पंडाल मा उरकावा. मग काय करतीस तुम्हाला तोंडमध्ये काहीच ना भजन ऐकले बी. हा नुसतं ऐकू ऐकू जीव करी राहणार म्हणतं म्हणा सामाय मग. हा ऐका ना म्हणते मग भोले बाबा दया करना मैं तेरे भरोसे हूँ भोलेनाथ दया करना मैं तेरे भरोसे हूँ ना घर के भरोसे हूँ ना परिवार के भरोसे हूँ ना घर के भरोसे हूँ ना परिवार के भरोसे हूँ ना इनके भरोसे हूँ ना उनके भरोसे हूँ, मेरे बाबा दया करना, मैं तेरे भरोसे हूँ. शंभू शंभू भोलेनाथ की जय. माय व, मी काय सांगितलं ना बहिणी, म्हणे आज ना मुक्काम ठोकलं बरं आज आपण आडे बडायना वाटी राहिनो आणि कशी मुक्कामी राहिनो त्या पंडालमा मस्त समाज सेंटरमा जागा भेटली जाई म्हणून म्हणा ऐकल्या तुम्ही. हा, आपण ना डायरेक्ट पंडालमा जागा समायलोत ना आणि रात्रभर राही जाऊ आडे. हा मग हा का तेच करू बरं ना आपण मस्त रातभर भजने कीर्तने बडायना वाटी. राम राम मंडळी, व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, आणि लाईक कमेंट शेअर पण करा आणि जळगाव शिवपुराण ऐकायला या बरं मग. हा, टाटा, बाय बाय.